कळवण शहरातील जुना उत्तूर रोड छत्रपती मंगल कार्यालय येथे रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दोघा वृद्धांवर दोन गायींनी हल्ला केल्याची घटना सोमवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली. या हल्ल्यात सेवानिवृत्त महसूल अधिकारी भालचंद्र मालपुरे, वयवर्षे 79, यांचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय, तर आबा मोरे हे ज्येष्ठ नागरिक गंभीर जखमी झाले. या घटनेमुळे काहीशी धावपळ उडाली. यावेळी बापू आहेर, आबा कानडे तसेच इतर उपस्थित नागरिकांनी बेफाम गायींना हुसकावण्याचा प्रयत्न केला. मात्र दोन्ही गायी चवताळलेल्या असल्याने सैरावैरा धावत असल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. मालपुरे व मोरे यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान मालपुरे यांचे निधन झाले. मालपुरे हे महसूल विभागातील सेवानिवृत्त पुरवठा अधिकारी होते, तर गंभीर जखमी आबा मोरे हे राज्य परिवहन महामंडळातील सेवानिवृत्त चालक आहेत. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मोकाट गायींच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सेवानिवृत्त महसूल अधिकारी भालचंद्र मालपुरे यांच्यावर कळवण शहरातील गिरणा संगमावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मालपुरे यांच्या दुर्दैवी मृत्यूमुळे शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून कळवण नगर परिषदेने मोकाट जनावरांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी सर्व स्तरावरून होत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.